नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नयनकुंवरताई रावल यांची झाली दोंडाईचा नगरपालिकेवर नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड. महाराष्ट्रात पहिल्या बिनविरोध नगराध्यक्ष ह्या धुळे जिल्ह्यातील माझ्या मूळगावी झाल्या. त्या निमित्ताने राज्यात भाजपाचे खाते उघडलेले असून दोंडाईचा नगरपालिका झाकी है, मुंबई महानगरपालिका बाकी है, अशी प्रतिक्रिया धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी दिली. दरम्यान धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा नगरपालिकेत मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुंवरताई रावलसह सात नगरसेवक बिनविरोध निवडून आले असून माघारीपर्यंत यांची संख्या वाढेल व आमचा प्रयत्न आहे की पूर्ण नगरपालिका निवडणूकच बिनविरोध होईल, असा विश्वास मंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी याप्रसंगी व्यक्त केला. दरम्यान नयनकुंवरताई रावल यांची बिनविरोध निवड झाल्याने कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला.
निकाल आगे देखो होता है क्या. धुळे जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. चार नगरपालिका आमच्याकडे लागल्या, पहिली बिनविरोध झाली आहे. या येणाऱ्या पंधरवड्यामध्ये बघा, जेव्हा निकाल लागेल, चारीच्या चारी नगरपालिका या भारतीय जनता पार्टीचे नगर अध्यक्ष आणि शत प्रतिशत नगरसेवक बनतील, हा पालकमंत्री या नात्याने विश्वास व्यक्त करतो. देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं लक्ष की रवींद्र चव्हाण साहेब, बावनकुळे साहेब या सगळ्यांनी जे लक्ष दिलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि मी नगराध्यक्षांना.